नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर सध्या हिवाळ्याचे म्हणजेच थंडीचे दिवस चालू आहेत आणि या थंडीच्या दिवसांमध्ये खाता येईल असा एक पौष्टिक पदार्थ आज आपण बघणार आहोत. तर आजचा हा झटपट पदार्थ, त्याचबरोबर पौष्टिक असा पदार्थ म्हणजे बाजरीच्या पिठाचे डोसे. आणि सध्या थंडीचे दिवस चालू असल्यामुळे बाजरीचं पीठ तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतंच आणि याच बाजरीच्या पिठामध्ये आपल्या घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असतील त्याच भाज्या घालून आपण डोसा बनवणार आहोत. त्यासाठी कुठेही बाहेर जायची गरज नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण जे बाजरीच्या पिठाचे डोसे करणार आहोत त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ लागेल. तर बाजरीची भाकरी बनवण्यासाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ मी या ठिकाणी घेतले. आता या बाजरीच्या पिठामध्ये एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे बारीक कट करून टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा अशा प्रकारे बारीक कट करून टाकायचा आहे. आता यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्यासुद्धा टाकल्या तरी चालेल. आणि यानंतर मी 2 मीडियम साईजच्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये टाकणार आहे. तर या मिरचीच्या तुकड्यांच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. आता चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर यामध्ये हळूहळू पाणी ओतायचे आणि याचा आपल्याला आता बॅटर बनवून घ्यायचे. तर आपण डोसे बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं बॅटर करतो त्याच पद्धतीचं बॅटर या ठिकाणी करायचं आहे. तर इथे बघा, थोडं थोडं पाणी ओतत ओतत मी असं बॅटर तयार करून घेतलं आहे. आणि याआधी आपल्या चॅनलवरती गव्हाच्या पिठाचे डोसे त्याचबरोबर ज्वारीच्या पिठाचे डोसेसुद्धा आपण बघितले होते. तुम्ही जर पाहिलेले नसेल ते व्हिडिओज तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता हे बॅटर आपल्याला 5 ते 10 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचे. तर साधारण 10 मिनिट मी हे बॅटर भिजण्यासाठी ठेवलेलं होतं. आता लगेच डोसे बनवायला घेऊया. तर इथे तवा छान गरम झालेला आहे आणि आपलं बॅटर किंवा डोसा तव्याला चिकटू नये म्हणून अशा प्रकारे तव्याला संपूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचे. आता आपण जे बाजरीच्या पिठाचं बॅटर तयार केलेलं होतं डोसे बनवण्यासाठीचं, त्यातलं एक पळी बॅटर घ्यायचं आणि अशा प्रकारे तव्यावरती सोडायचं आहे. तर अशा प्रकारे याचा डोसा सोडायचा आहे. आणि बॅटर सोडल्यानंतर किंवा डोसा सोडल्यानंतर त्यावर झाकण न ठेवता साधारण 5 ते 10 मिनिट हा डोसा भाजून घ्यायचा. साधारण 10 मिनिट हा डोसा मी भाजल्यानंतर पलटून घेते. तर इथे मी डोसा पलटून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता या साईडने डोसा छान असा भाजलेला आहे आणि जाळीसुद्धा अगदी सुरेख आलेली आहे. आणि या दुसऱ्या साईडने सुद्धा 10 मिनिट हा डोसा भाजून घेऊया आणि त्यानंतर पलटून घेऊ. आणि ह्या हिवाळ्यामध्ये किंवा ह्या थंडीमध्ये ह्या बाजरीच्या पिठाचा हा डोसा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता अशाच पद्धतीने दुसरा डोसा सुद्धा मी इथे भाजून घेतलाय. आणि डोसा बनवण्यासाठी इथे सुरुवातीला आपण जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये साधारण 3 ते 4 डोसे आरामात बनतील.
तर अतिशय पौष्टिक असा बाजरीच्या पिठाचा डोसा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.